महापालिका निवडणुकीची आचारसंहिता अखेर सुरू झाली. पंधरा जानेवारीला मतदान आणि सोळा जानेवारीला मतमोजणी होणार असल्यानं निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच महापालिकेच्या राजकीय वर्तुळात हालचाली गतिमान झाल्या. निवडणुका लांबणीवर पडल्याने रखडलेले पक्षप्रवेशास आता वेग येणार आहे. आरक्षणानुसार सोयीच्या जागेसाठी पक्षीय उलथापालथ होण्यास काही दिवसातच आता सुरुवात होईल. एकंदरीतच होऊ घातलेली महापालिका निवडणुकीसाठी महायुती विरुद्ध महाविकास आघाडीमध्येच लढत होईल असं स्पष्ट दिसतंय. परंतु महायुतीकडून महापालिका निवडणूक लढवणाऱ्यांची संख्या पाहता महायुतीला बंडखोरांचा सर्वात मोठा धोका पोहोचू शकतो. त्यामुळे माजी खासदार Sujay Vikhe Patil, आमदार Sangram Jagtap यांनी महापालिका निवडणुकीसाठी मास्टर प्लॅन तयार केल्याचं बोललं जात आहे. इतकंच नव्हे तर भाजप आणि राष्ट्रवादी अर्थात आमदार Sangram Jagtap आणि माजी खासदार सुजय विखे हे वेगवेगळे लढून आमने सामने देखील लढू शकतात. त्यातच कोतकर समर्थकांनी भाजपच्या स्टेजवर मुलाखती दिल्याची चर्चा आहे. त्यामुळं आणखीन नवीन राजकीय रंग याच्यामध्ये दिसू शकतो. काय आहे विखे जगताप यांचा मास्टर प्लॅन? मनसेनं काय घेतली नेमकी याच्यामध्ये भूमिका? शिंदे सेनेला काय दिलेत वरिष्ठांनी आदेश? कोतकर समर्थकांना काय दिलाय भाजपचा संदेश? पाहूयात याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे. आपण पाहता charchahonarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, नगर परिषदा आणि नगर पंचायती पाठोपाठ आता महानगर पालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या. तेवीस डिसेंबर पासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार असून तीस डिसेंबर पर्यंत अर्ज भरता येणार. एकतीस डिसेंबरला अर्जाची छाननी होईल. दोन जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत उमेदवारी अर्ज माघारीची मुदत आहे. पंधरा जानेवारीला मतदान आणि सोळा जानेवारीला मतमोजणी. या निवडणुकीसाठी महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी अंतिम मतदार यादी देखील जाहीर केली. साधारण तीन लाख सात हजार मतदार या महापालिकेच्या अडुसष्ट नगरसेवकांना निवडून देणार आहेत. आता महापालिका निवडणुकांना महायुती एकत्रित सामोरं जाईल असं यापूर्वीच राज्य पातळीवरच्या नेत्यांनी स्पष्ट केलंय. तसंच ज्या ठिकाणी महायुती होणार नाही तेथे निवडणुकीनंतर एकत्र येऊ हे विधान देखील बरीच काही सांगून जाते. याचाच अर्थ असा की महायुतीत जागा वाटपात जर जुळलं नाही तर बहुतांश ठिकाणी महायुतीतच सामना पाहावयास मिळू शकतो. त्याचा प्रत्यय आपल्याला नगर परिषद आणि नगरपंचायतीला आलाय. महापालिकांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर होताच मुख्यमंत्री फडणवीस यांनी काही ठिकाणी भाजप राष्ट्रवादी स्वबळावर लढणार असल्याचे स्पष्ट केलंय. त्यामुळं अहिल्यानगरमध्ये बंडखोरीचा फायदा महाविकास आघाडीला होऊ नये म्हणून महायुतीतील तीनही पक्ष स्वबळावर निवडणुका लढवतील असा एक अंदाज राजकीय वर्तुळात बांधला जातोय.
महायुती म्हणून भाजप, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना एकत्रित जर लढली तर राष्ट्रवादी व भाजपला जास्तीत जास्त पंचवीस जागा मिळू शकतात आणि शिवसेनेला अठरा जागा. परंतु अहिल्यानगर शहरात आणि महापालिकेत सर्वाधिक ताकद ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीची म्हणजेच आमदार जगतापांची आहे. निवडणूक जाहीर होण्याच्या महिनाभर अगोदरच अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. यात दोनशे पेक्षा अधिक इच्छुकांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यापाठोपाठ शिंदे सेनेने देखील मुलाखती घेतल्या. निवडणुकीमध्ये धनुष्यबाण हाती घेण्यासाठी देखील मोठी रांग यावी लागल्याचं दिसून आलं. शिंदे सेनेचा आकडाही जवळपास दोनशेच्या वर आहे. सोमवारी भाजपनं महापालिका निवडणुकीसाठी इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या. त्यामध्ये तब्बल तीनशे दहा जणांनी कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यास तयारी दर्शवली. आता या अडुसष्ट जागेसाठी महायुतीतच तब्बल सातशे ते सातशे पंचवीस जण निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. आता महायुती जर झाली तर फक्त अडुसष्ट जणांनाच उमेदवारी मिळेल. उमेदवारी न मिळाल्यास मोठ्या प्रमाणात इच्छुकांची बंडखोरी होईल आणि याचा फायदा महाविकास आघाडीला होईल आणि महायुतीला तोटा होईल. त्यामुळे महापालिका निवडणुकामध्ये बंडखोरी थोपवण्यासाठी भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना स्वबळावर निवडणूक लढवेल असं म्हटलं जाते. तशी तयारी देखील महायुतीतील पक्षांनी केल्याचं सांगितलं जाते. महाविकास आघाडीत बोटावर मोजण्या इतकेच नेते आणि पदाधिकारी असल्यामुळं महाविकास आघाडी एकसंघपणे महापालिका निवडणुकीला सामोरं जाईल असं राजकीय क्षेत्रात बोललं जातं. मनसे देखील महाविकास आघाडीला साथ देईल. मुस्लिम समाजाचा जे काही एक गठ्ठे मतदान आहे ते महाविकास आघाडीला मिळू नये म्हणून एम I am देखील अहिल्यानगर महापालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. एम I am मुळे देखील महाविकास आघाडीला चांगला फटका बसू शकतो. दरम्यान भाजपचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील अहिल्यानगर महापालिकेवर भाजपचाच भगवा फडकेल असं सूचक विधान केलंय. तसंच त्यानंतर झालेल्या नगरसेवकांच्या भाजप पक्ष पक्षप्रवेशाच्या वेळी ज्येष्ठ नेते Bhanudas Kotkar हे देखील हजेरी लावून होते. तसंच भाजपच्या ज्या काही मुलाखती सोमवारी पार पडल्या त्याच्यामध्ये कोतकर समर्थकांनी लावलेली हजेरी बरीच बोलकी आहे. आता महापालिका निवडणुकीत विखे कोतकरांना सोबत घेत निवडणूक लढवणार का? आमदार जगताप यांची काय भूमिका राहील? हिंदुत्वाच्या मुद्द्यामुळे नेमकं कोणाला फायदा होईल, कोणाला तोटा होईल, महापालिकेत कोणाची सत्ता येईल, हे सगळं पाहण्यासाठी आपल्याला महापालिका निवडणुकीची वाट पाहावी लागेल. इतकंच म्हणजे तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.